थांब, मी करतीये, तू नको करूस काय. थांब, मला करू दे, मी करते ना पण तू नको करू, थांब. स्वीटी टेरेस वरती गेलेली ना फिरायला. काय ग, गोल्डूला पण करूया ना. थांब, तू नको करू, तू चाटू नको, थांब जरा. शेपटी बघ, मस्त फुलोरी शेपटी आहे, नीट ठेवायला नको. दाखव इकडं. अरे माझ्या पिलू ते मला चाटते तू, मला का चाटती? थांब ना, इकडून करूया, इकडून करूया, इकडून करूया. अशी परत आता परत गुडू, परत अशी परत. तू नंतर तुझ्या याने चाट, कळलं? अशी परत थांब, परत आधी अशी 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 राहा, अशी राहा. अरे थांब, मी लाये कारण नको चाटू नको तिची. तुझे केस आले, थांब थांब, केस आलेत ग, नको कसली काळे केली आहेस अशी नुसती नको तर धार करून आली आहे. कुसकी पोरगी, कुसकी स्वीटी कुसकी. तू नाही घ्यायची, मी तुला दुसरी नंतर देणार आहे. आधी मला करू दे, आधी मला करू दे. ऐकणार नाही स्वीटी तू, तुझे नख लागतात मला, हा पाय धरून राहावे लागतात. चावतीये मला कुसकी. थांब, गोल्डूला पण करायचे, गोल्डूचे पण केस विंचरायचे. गोल्डू तुझी फणी वापरतो काय ग? कोण बघितलं? कोण आहे? थांब, समोरून समोरून सोड आता मला, सोड. केलं मी तुझे, केलं केलं मी तुझं. गोल्डू इकडे ये, ये ये. अरे माझे बाबू ये ये ये, इथे इथे, वर वर वर, अरे वर, असा ये, असा ये ना पुढे. ती नाही ओरडणार, दीदी नाही ओरडणार. तुझे पण केस तुझे, दीदी नाही ओरडणार. हा बघा कसा राहिलाय तो, त्याला पण आवडत. स्वीटीची आहे, स्वीटीची आहे ती, तुला नाही घेतली दीदीचं ते तुझं नाही, स्वीटीचं ते तुझं की नाही. ते पण तिला पण हवी आहे, तिला पण हवी आहे. तुला उगाच चालेल. थांब, असाच राहा, असाच राहा. बघा काय नाही करत आहे. वरती ये ना मग तू जरा. हे काय पडलं, पडतोस कुठे? इथे वरती ये, ये ये वरती ये. ती काय नाही मारत आहे, इथे ये, इथे ये, दाखवते कसं करायचं ते.
तू पण विंचरून घेतोस ना? तू पण विंचरून घेतोस की नाही केस? गोल्डनचे केस ऑलरेडी विंचरलेले आहेत, त्याच्यामुळे त्याला काही फारशी गरज नाही आहे. आणि आपलं असंच नाही ना, असंच असेच विंचरायचे. बाबूचे केस चांगले आहेत, बाबूने आंघोळ पण केले नाही, त्यामुळे गोल्डनचे आपले केस आधीच चांगले आहेत. आम्हाला चावू नकोस, काय होत नाही. असं नीट नको राहायला, चांगलं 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 राहायला नको. काय अगदी हिरो हिरोच अगदी मोठा साहेब आमचा, साहेब आमचा मोठा. काय ऐकतोय? बाहेर लागलंय काय? गाणी बिणी लागली आहेत बाहेर? होय, नको आता ना, थांब, केस आले ते टाकूया. आमच्या पण फण्या हव्या असते होय ना? तुला हवी असते, नको असते. तुला माझी बांगडी चावायची असते, बाकी काही नाही. बांगडी कशाला चावतोस? नाही चावायची. तुझी खेळणी घे आणि ती काय ती खेळत बस. होय की नाही स्विटी? दे आता चल. तर तुझं काय ते कर तू साफसफाई, मला दे. थांब, नको लावशील बाई, किती धार काढली आहेस ना कनाली. पोच टाक. चल बस झालं, मला कशाला चाटतोय तू? बस झालं चल. गुडू मस्त दिसते आता केस विंचरल्यावर. गोल्डनच्या आधीच विंचरलेले होते, स्विटीचे नाही. चल सोड, चावू नकोस मला. मी मी घेतलं, हे बघ घेतलं घेतलं मी ठेवते आता. नको ते आपल्याला, आपण बर- भरपूर वेळ केलं, ठेवलं मी. काय माहिती आहे ना तिथे तुमचं असतं ते. काय हिरोईन माझी, हिरोईन माझी, हिरोईन माझी. डान्स चावणारी मला, चावणारी मला.